वतीनं लाल बावटा जनरल कामगार युनियनच्या ऑफिसमध्ये कृती समितीच्या प्रमुख पदाधिकारी मीटिंग आज इथं लाल बावटा ऑफिसला आयोजित केली होती. या मीटिंगचे अध्यक्ष लाल बावटा या बांधकाम कामगार संघटनेचे नेते भरमा कांबळे होते. आपले आमचे मार्गदर्शक श्यामराव कुलकर्णी साहेब व आयटकचे आनंदा गुरव, श्रमिकचे बारवाडे साहेब, शिवानंद पाटील, शिवाजी भोसले साहेब इंटकचे व सर्व जिथं कामगार संघटनेचे पदाधिकारी. कामगारांना एक आवाहन करतो की यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन करण्यासाठी गेल्या अनेक दिवस झालं कामगार संघटना संयुक्त कृती समिती प्रयत्न करीत आहे, पण काही कामगारांच्या जरा अडचणीमुळे कामगारांचं आंदोलन यशस्वी न झाल्यामुळं आता नव्यानं कामगार संघटना संयुक्त कृती समिती आंदोलन उभा करणाऱ्या या सर्व कामगारांनी या कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावं असं आवाहन कामगार संघटना संयुक्त.